Rahaupdatenews.
Bangladesh अराजकतेचा परिणाम नाहीच, आवक घटल्याने दरात पुन्हा वाढ. चाळीसगाव बाजार समितीत कांद्याला यंदाचा उच्चांकी 3337 रुपये दर. बांगलादेशातील अराजकतेमुळे कांद्याचे गणित बिघडणार की काय अशी स्थिती असताना चाळीसगावच्या कांदा बाजारात गेल्या 3-4 दिवसांपासून कांद्याच्या दरात तेजी निर्माण झाली आहे. उन्हाळी कांद्याचे दर क्विंटल मागे 500 ते 700 रुपयांनी वाढले. शुक्रवारी बाजार समितीत जवळपास 79 वाहनांमधून 1600 क्विंटल कांद्याची आवक झाली आहे, तर उच्चांकी 3337 रुपये दर मिळाले. त्यामुळे पुढील 2 दिवसात किरकोळ बाजारातही कांद्याचे दर 50 रुपयांवर जाण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. येथील बाजार समितीत मोठ्या प्रमाणावर कांद्याची आवक होत असते, परंतु सध्या आवक कमी असली तरी गेल्या काही दिवसांपासून कांद्याच्या दरात वाढ झाली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याची झालेली आवक दुष्काळी परिस्थितीमुळे तालुक्यात उत्पन्न कमी. गतवर्षी दुष्काळामुळे तालुक्यात कांद्याचे उत्पन्न कमी झाले, तर गतवर्षी ऑक्टोबरमध्ये कांद्याला विक्रमी 5300 रुपये असा विक्रमी भाव मिळाला होता. त्यानंतर कांद्याच्या दरात चढउतार सुरूच होती. 1600 क्विंटल आवक जुलै महिन्याच्या अखेरीस उन्हाळी कांद्याला चाळीसगावात सरासरी 2709 रुपये असा भाव मिळाला होता. मात्र ऑगस्ट उजाडताच दरात काहीशी उसळी घेतली आहे. गुरुवार दिनांक 8 ऑगस्ट रोजी सकाळी उन्हाळी कांद्याला किमान 2700 रुपये तर जास्तीत जास्त 3200 रुपये असा दर मिळाला. कांद्याची 79 वाहनांमधून 1600 क्विंटल आवक झाली होती. शुक्रवारी देखील तेजी कायम होती. लिलावात सरासरी 2700 रुपये तर जास्तीत जास्त 3337 रुपये असा दर मिळाला, अशी माहिती लिपिक भाऊसाहेब सोडवणे यांनी दिली आहे. शेतकऱ्यांनी साठवलेला आता कांदा संपण्याकडे. दरात वाढ झाली असली तरी आवक त्या मानाने घटली आहे. जुलै महिन्याच्या अखेर पर्यंत जवळपास 100 ते 120 वाहने येत होती, तर 23 ते 2400 रुपयांपर्यंत भाव होते. हा सर्व शेतकऱ्यांनी साठवून ठेवलेला उन्हाळीचा कांदा आहे. तो आता संपू लागला असून नवीन कांद्याची आवक सुरू होण्यास कमीत कमी 2 महिने लागणार आहे. त्यामुळे आगामी काळात कांदा तेजीत राहण्याचे संकेत दिसत आहे. किरकोळ बाजारात दरवाढीचे संकेत. बाजार समितीत कांद्याच्या दरात गेल्या आठवड्याभरापासून दरात वाढ झाली आहे, तर किरकोळ बाजारात कांदा 30 ते 40 रुपये किलो दर आहे. मात्र कांद्याच्या दरात वाढ झाल्याने आगामी काळात किरकोळ दर 50 रुपयांपर्यंत जाऊ शकतात, अशी माहिती किरकोळ विक्रेत्यांनी दिली आहे. मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.